मराठी पाठ्यपुस्तक शिवाई पाठ 6 गुढीपाडवा. विरुद्धार्थी शब्द: विजय, पराजय, उंच, ठेंगणा, हळूहळू, भरभर, सुरुवात, शेवट, पहिला, शेवटचा, आनंद, दुःख. विरुद्धार्थी शब्द: विजय, पराजय, उंच, ठेंगणा, हळूहळू, भरभर, सुरुवात, शेवट, पहिला, शेवटचा, आनंद, दुःख. विरुद्धार्थी शब्द: विजय, पराजय, उंच, ठेंगणा, हळूहळू, भरभर, सुरुवात, शेवट, पहिला, शेवटचा, आनंद, दुःख. विरुद्धार्थी शब्द: विजय, पराजय, उंच, ठेंगणा, हळूहळू, भरभर, सुरुवात, शेवट, पहिला, शेवटचा, आनंद, दुःख.
प्रश्न 1. रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. उत्तर कंसात दिलेले आहेत. निसर्गातील, महाराष्ट्रातील, प्रतिपदेला. पर्यायमधले योग्य उत्तर योग्य ठिकाणी लिहायची आहेत. प्रश्न 1. गुढीपाडवा हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा सण आहे. उत्तर महाराष्ट्रातील. 2. गुढीपाडवा साजरा करण्यामागे निसर्गातील बदलांचा विचार केला आहे. 2. गुढीपाडवा साजरा करण्यामागे निसर्गातील बदलांचा विचार केला आहे. निसर्गातील. 3. चैत्र महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेला हा सण साजरा करतात. 3. चैत्र महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेला हा सण साजरा करतात. उत्तर प्रतिपदेला.
1. गुढीपाडवा हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा सण आहे. 2. गुढीपाडवा साजरा करण्यामागे निसर्गातील बदलांचा विचार केला आहे. 3. चैत्र महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेला हा सण साजरा करतात. प्रश्न 2. योग्य पर्याय निवडून उत्तरे लिहा. प्रश्न 2. योग्य पर्याय निवडून उत्तरे लिहा. 1. गुढीपाडवा हे कशाचे प्रतीक आहे? उत्तर, विजयाचे.
गुढीपाडवा हे कशाचे प्रतीक आहे? उत्तर विजयाचे. प्रश्न 2. गुढीपाडव्यापासून कशाची सुरुवात होते? प्रश्न 2. गुढीपाडव्यापासून कशाची सुरुवात होते? उत्तर नववर्षाची. उत्तर नववर्षाची. 3. गुढीपाडव्याला कशाची पाने खातात? प्रश्न 3. गुढीपाडव्याला कशाची पाने खातात? उत्तर कडुलिंबाची. उत्तर कडुलिंबाची. प्रश्न 2. योग्य पर्याय निवडून उत्तरे लिहा. प्रश्न 2. योग्य पर्याय निवडून उत्तरे लिहा. 1. गुढीपाडवा हे कशाचे प्रतीक आहे? उत्तर विजयाचे. गुढीपाडवा हे कशाचे प्रतीक आहे? उत्तर विजयाचे. प्रश्न 2. गुढीपाडव्यापासून कशाची सुरुवात होते? प्रश्न 2. गुढीपाडव्यापासून कशाची सुरुवात होते? उत्तर नववर्षाची. उत्तर नववर्षाची. 3. गुढीपाडव्याला कशाची पाने खातात? प्रश्न 3. गुढीपाडव्याला कशाची पाने खातात? उत्तर कडुलिंबाची. उत्तर कडुलिंबाची. प्रश्न 2. योग्य पर्याय निवडून उत्तरे लिहा. प्रश्न 2. योग्य पर्याय निवडून उत्तरे लिहा. 1. गुढीपाडवा हे कशाचे प्रतीक आहे? उत्तर विजयाचे. गुढीपाडवा हे कशाचे प्रतीक आहे? उत्तर विजयाचे. प्रश्न 2. गुढीपाडव्यापासून कशाची सुरुवात होते?
प्रश्न 2, गुढीपाडव्यापासून कशाची सुरुवात होते? उत्तर, नववर्षाची. उत्तर, नववर्षाची. 3. गुढीपाडव्याला कशाची पाने खातात? प्रश्न 3, गुढीपाडव्याला कशाची पाने खातात? उत्तर, कडुलिंबाची. उत्तर, कडुलिंबाची. प्रश्न 3, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न 3, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न 1, कोणत्या पानात औषधी गुण असतात? प्रश्न 1, कोणत्या पानात औषधी गुण असतात? उत्तर, कडुलिंबाच्या पानात औषधी गुण असतात. उत्तर, कडुलिंबाच्या पानात औषधी गुण असतात. प्रश्न 4, चैत्र महिन्यात कोणत्या ऋतूची सुरुवात होते? प्रश्न 2, चैत्र महिन्यात कोणत्या ऋतूची सुरुवात होत असते? उत्तर, चैत्र महिन्यात वसंत ऋतूची सुरुवात होत असते. चैत्र महिन्यात वसंत ऋतूची सुरुवात होत असते. प्रश्न 3, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न 3, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न 1, कोणत्या पानात औषधी गुण असतात? प्रश्न 1, कोणत्या पानात औषधी गुण असतात? उत्तर, कडुलिंबाच्या पानात औषधी गुण असतात. उत्तर, कडुलिंबाच्या पानात औषधी गुण असतात.
प्रश्न 4, चैत्र महिन्यात कोणत्या ऋतूची सुरुवात होते? प्रश्न 2, चैत्र महिन्यात कोणत्या ऋतूची सुरुवात होत असते? उत्तर, चैत्र महिन्यात वसंत ऋतूची सुरुवात होत असते. चैत्र महिन्यात वसंत ऋतूची सुरुवात होत असते. प्रश्न 3, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न 3, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न 1, कोणत्या पानात औषधी गुण असतात? प्रश्न 1, कोणत्या पानात औषधी गुण असतात? उत्तर, कडुलिंबाच्या पानात औषधी गुण असतात. उत्तर, कडुलिंबाच्या पानात औषधी गुण असतात. प्रश्न 4, चैत्र महिन्यात कोणत्या ऋतूची सुरुवात होते? प्रश्न 2, चैत्र महिन्यात कोणत्या ऋतूची सुरुवात होत असते? उत्तर, चैत्र महिन्यात वसंत ऋतूची सुरुवात होत असते. चैत्र महिन्यात वसंत ऋतूची सुरुवात होत असते. 3. गुढी उभारताना कोणकोणती पाने लावली जातात? प्रश्न 3, गुढी उभारताना कोणकोणती पाने लावली जातात? उत्तर, गुढी उभारताना आंब्याची आणि कडुलिंबाची पाने लावली जातात. उत्तर, गुढी उभारताना आंब्याची आणि कडुलिंबाची पाने लावली जातात. प्रश्न 4, गुढीपाडवा आणखीन कोणकोणत्या देशात साजरा केला जातो? गुढीपाडवा आणखीन कोणकोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर, गुढीपाडवा आणखीन कर्नाटक, आंध्र प्रदेश राज्यात साजरा केला जातो. गुढीपाडवा आणखीन कर्नाटक, आंध्र प्रदेश राज्यात साजरा केला जातो. 3. गुढी उभारताना कोणकोणती पाने लावली जातात? प्रश्न 3. गुढी उभारताना कोणकोणती पाने लावली जातात? उत्तर, गुढी उभारताना आंब्याची आणि कडुलिंबाची पाने लावली जातात. उत्तर, गुढी उभारताना आंब्याची आणि कडुलिंबाची पाने लावली जातात. प्रश्न 4. गुढीपाडवा आणखीन कोणकोणत्या देशात साजरा केला जातो? गुढीपाडवा आणखीन कोणकोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर, गुढीपाडवा आणखीन कर्नाटक, आंध्र प्रदेश राज्यात साजरा केला जातो. गुढीपाडवा आणखीन कर्नाटक, आंध्र प्रदेश राज्यात साजरा केला जातो. 3. गुढी उभारताना कोणकोणती पाने लावली जातात? प्रश्न 3. गुढी उभारताना कोणकोणती पाने लावली जातात? उत्तर, गुढी उभारताना आंब्याची आणि कडुलिंबाची पाने लावली जातात. उत्तर, गुढी उभारताना आंब्याची आणि कडुलिंबाची पाने लावली जातात. प्रश्न 4. गुढीपाडवा आणखीन कोणकोणत्या देशात साजरा केला जातो? गुढीपाडवा आणखीन कोणकोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर, गुढीपाडवा आणखीन कर्नाटक, आंध्र प्रदेश राज्यात साजरा केला जातो. गुढीपाडवा आणखीन कर्नाटक, आंध्र प्रदेश राज्यात साजरा केला जातो.
खालील वाक्यात आलेली नावे म्हणजेच नामे ओळखा. नाम म्हणजे एखाद्या वस्तूला दिलेले नाव. एखादे वस्तू, स्थान, ठिकाण ह्या गोष्टींना दिलेल्या नावालाच नाम असे म्हणतात. प्रश्न पहिला आहे, एक उंच काठी घेतात. उत्तर, काठी. त्यावर तांब्या ठेवतात. उत्तर, तांब्या. प्रश्न 3, गाठी व हार घालतात. उत्तर, गाठी, हार. 4, कर्नाटक व आंध्र प्रदेशात असाच सण साजरा होतो. उत्तर, कर्नाटक, आंध्र प्रदेश. खालील वाक्यात आलेली नावे म्हणजेच नामे ओळखा. नाम म्हणजे एखाद्या वस्तूला दिलेले नाव. एखादे वस्तू, स्थान, ठिकाण ह्या गोष्टींना दिलेल्या नावालाच नाम असे म्हणतात. प्रश्न पहिला आहे, एक उंच काठी घेतात. उत्तर, काठी. त्यावर तांब्या ठेवतात. उत्तर, तांब्या. प्रश्न 3, गाठी व हार घालतात. उत्तर, गाठी, हार. 4, कर्नाटक व आंध्र प्रदेशात असाच सण साजरा होतो. उत्तर, कर्नाटक, आंध्र प्रदेश.
सणांची नावे आणि त्या दिवशी बनवले जाणारे पदार्थ. पदार्थांची नावे. 1. गुढीपाडवा, पुरणपोळी, श्रीखंडपुरी. 2. गणेश चतुर्थी, मोदक. 3. दिवाळी, करंजी, लाडू, चकली. गोकुळाष्टमी, दही पोहे. नागपंचमी, खीर. राखी पौर्णिमा, गुलगुले. दसरा, पुरणपोळी. आषाढी एकादशी, वरीदाण्यांचा भात.